नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police bharti guru Harde sir. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, कारागृह पोलीसची नवीन अपडेट आली. नवीन भरतीच्या हालचालींना सुद्धा आता या ठिकाणी जोरदार सुरुवात झालेली आहे. अतिशय युद्ध पातळीवरती नवीन भरतीच्या हालचालींना सुरुवात झालेली आहे. पोलीस भरतीचा नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे. मित्रांनो, कारागृह संदर्भातला कारागृह पोलीस नवीन अपडेट आलेली आहे. या ठिकाणी नक्की काय आहे कारागृह पोलीसची नक्की नवीन अपडेट आपण पाहणार आहे. नुकत्याच कारागृहामध्ये दोन हजार जागा, जवळ जवळ दोन हजार जागा भरलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा अजूनही दोन हजार नवीन पदांची मंजुरी, पद आणि अस्थायी पदांबद्दलची अपडेट जी आहे ती आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा हा दिलासादायक निर्णय असणार आहे आपल्यासाठी सर्वांसाठी. म्हणजे नवीन भरती येणार होती, आपण म्हटलं होतो का बुवा कारागृहाची बरेच दिवस झाले जाहिरात आलीच नव्हती, मात्र आता आगामी होणारी जी नवीन जाहिरात असणार आहे किंवा नवीन भरतीची जाहिरात असणार आहे त्याच्यात सुद्धा कारागृहाला आपल्याला जागा पुन्हा एकदा जागा कारागृहाच्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. लक्षात घ्या, कारागृहाची अपडेट आलेली आहे. सगळ्या पदांच्या जागा आहेत त्याच्यामध्ये टोटल पार क्लास वन क्लास टू पासून त्यांच्या शिपाईपर्यंतच्या सगळ्या जागा ज्या आहेत, लिपिक आसन, बाकीचे काही लेखापाल वगैरे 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 काय असेल त्या सगळ्या जागा कारागृहाच्या या ठिकाणी डिस्प्ले झाल्या. त्याच्यात सर्वाधिक ज्या जागा आहेत त्या कारागृह पोलीस शिपाई पदाच्या ज्या जागा आहेत त्या सर्वाधिक जागा प्रत्येक ठिकाणच्या जागा आलेल्या आहेत. त्या जागेबद्दल आणि त्या जी आर बद्दल पण आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपल्या रोजच्या रोज या ठिकाणी मोफत मिळत जाईल. कारागृहाबद्दल बोलायचं झालं तर अद्याप पुणे कारागृह बाकी आहे, अजून बाकीचे कारागृहाचे काही निकाल पण बाकी आहेत. कुठल्याही कारागृहाचं परफेक्ट अजून निकाल आलेला नाही. मुंबईचं कारागृहाचं लेखी बाकी आहे, पुणे कारागृहाचं संपूर्ण सगळं पुणे कारागृह पूर्णच बाकी असताना देखील पुन्हा एकदा कारागृहाची त्याच्यात एक अपडेट आलेली आहे, ती म्हणजे अतिशय महत्त्वाची आपल्यासाठी अपडेट असणार आहे. कारागृहाची काय अपडेट आहे काय नाही, काय परिपत्रक जी आर आलेले आहे कालचा, तो जो जी आर आपण आपण या ठिकाणी पाहणार आहोत, समजून घेणार आहोत. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. अतिशय थोडक्यात माहिती देणार आहे, मात्र अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी असणार आहे. जी आर काय येते तर आपण या ठिकाणी कारागृह संदर्भातला पाहूया. पहा, या ठिकाणी कारागृहाचा जो जी आर आहे तो आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दिसते कारागृह विभागातील एकूण चार हजार पाचशे चौसष्ट अस्थायी पदांना राजपत्रित एकशे एकवीस व अराजपत्रित चार हजार चारशे त्रेचाळीस दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. मित्रांनो, मुदतवाढ दिलेली आहे म्हणजे लगेच जाहिरात येणार आहे आणि त्या जाहिरातीत त्या जागा ॲड होणार आहे अशाचा तो काही भाग नसतो. ते काय आहे काय नाही आपण पूर्णपणे शेवटपर्यंत पाहिल्यानंतर आपल्याला समजेल की याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं. कालचं परिपत्रक आहे, या ठिकाणी पहा त्यांनी काय सांगितलेलं पहिल्याच कॉलममध्ये पाहू शकता आपण की कारागृह विभागातील कारागृह महानिरीक्षक कार्यालय व त्यांच्या आधिपत्याखालील त्यांच्या आधिपत्याखालील त्यांच्या कारागृहातील पाच हजार अडुसष्ट पदांचा सुधारित आकृतीबंध वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयाद्वारे मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर वाचा क्रमांक दोन येथील शासन निर्णय अन्वये कारागृह विभागाच्या अस्तित्वात असलेल्या पदांव्यतिरिक्त विविध संवर्गातील नव्याने दोन हजार पदे निर्माण करण्यात आले आहेत. काय सांगितले त्यांनी पुन्हा एकदा की नव्याने इथले दोन हजार पदे काय झालेत, निर्माण करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने वाचा क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये कारागृह विभागातील एकूण चार हजार पाचशे चौसष्ट अस्थायी म्हणजे जे अस्थायी पद आहेत त्यांना स्थायी स्वरूपात करायचं असतं, लक्षात ठेवा. अस्थायी पदांना या ठिकाणी एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिलेली. आणि कदाचित त्याच्या दोन हजार जागांचं होतं, त्या दोन हजार जागा कदाचित नव्याने जे हे जे दोन हजार पदे निर्माण करण्यात आले आहेत ते पद ऑलरेडी आपल्या ह्या जाहिरातीमध्ये दोन हजार पदं काय झालेले आहेत, भरण्यात आलेले आहेत. मात्र अजूनही त्यामध्ये महत्त्वाचं सांगण्यात आले पुढं की अपर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव सादर केला होता. त्यामध्ये सुधारणा करून सुधारित प्रस्ताव दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सादर केला गेला. त्यामध्ये काही कारागृहाच्या आस्थापनेवरील पदांमध्ये वारंवार बदल केल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. म्हणजे काल एक बैठक झाली आणि त्या बैठकीतील निर्णयानुसार नंदुरबार कारागृहाच्या आस्थापनेवरून दौलतराव जाधव तुरुंग अधिकारी प्रशिक्षण महाविद्यालय येरवडा पुणे येथे वर्ग करण्यात आलेले. म्हणजे जे नंदुरबारचं होतं ते येरवडामध्ये वर्ग करण्यात आले आणि तुरुंग अधिकारी श्रेणी टू हे एक पद पुन्हा नंदुरबार कारागृहाच्या आस्थापनेवर दर्शवण्यात येते. म्हणजे ते जे इकडं वर्ग करण्यात आलेले जे काही पद आहेत ते पद पुन्हा तिकडे काय झालेले आहेत दर्शवलेत, म्हणजे रिक्त करण्यात आलेले आहेत लक्षामध्ये. तसेच यापुढे कारागृहाच्या आस्थापनेवरील पदांमध्ये बदल करण्याची आवश्यकता असल्यास त्या शासनाची पूर्व मंजुरी घेण्यात यावी. आणि त्याच्यानंतर शासनाने जो निर्णय दिलाय तो निर्णय असा आहे का वित्त विभागाच्या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व मंत्रालय प्रशासकीय विभागांना दिनांक एक चार दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस दोन पंचवीस पर्यंतच्या कालावधीसाठी अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. त्याच अनुसरून कारागृह विभागातील सोबतच्या जोडपत्रात नमूद केलेल्या चार हजार पाचशे चौतीस अस्थायी पदांना अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. म्हणजे कधी अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी पुढच्या वर्षीपर्यंत त्यांना काय केलेलं आहे या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली. याबाबत होणारा लेखा शीर्ष खर्च मागणी क्रमांक वगैरे वगैरे ते जे सगळं आहे ते या ठिकाणी त्यांनी काय केले सांगितलेले आहे. आणि हा जो शासन निर्णय आता त्या जागा किती आहेत किंवा जागा किती पद पद्धतीत रिक्त आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे पाहणार आहे. बघा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे बरं का, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे आपली जाहिरात येऊन गेलेली आणि एक सप्टेंबर पूर्वी आपले फॉर्म पण भरून घेतले, ते दोन हजार पदाच्या प्रक्रिया पण पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे आता ते नाही तर एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पुढचे विचार करा करता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कारागृह महानिरीक्षणालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचे जे आहे त्या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा पाहू शकता की जे आपलं वरिष्ठ लिपिक शिपाई हा कारागृह शिपाई पा या ठिकाणी मंजूर पद आणि अस्थायी पद पंधरा आहेत. त्यानंतर असेच सेम पद आहेत मित्रांनो, अजून भरपूर पद आहेत या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी. आता येरवड्याचा विचार केला तर या ठिकाणी आठ आठ पद आहेत. त्यानंतर दौलतराव जाधव तुरुंग अधिकाऱ्याचा विचार जर केला तर त्या ठिकाणी दोनच पद आहे, मंजूर दोन आहे पण अस्थायी दोनच आहे, मंजूर चौदा आहे पण अस्थायी दोन आहे. येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये मात्र जास्त जागा असण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी मंजूर जी पदं होती येरवड्याचे पुण्याची ते तीन सहाशे सोळा होते, मात्र जे अस्थायी ते तीनशे सेहेचाळीस पदं अद्याप त्या ठिकाणी अस्थायी स्वरूपामध्ये आहे, म्हणजे ते पदं पण या ठिकाणी भरले जाऊ शकतात. त्याच्यानंतर लिपिक वगैरे भरपूर जागा आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या कारागृहात सुद्धा तुम्ही पाहू शकता का त्या ठिकाणी जास्त प्रमाण एकशे आठ जागा आहेत. म्हणजे त्या ठिकाणी पहा दोनशे आठ दोनशे नऊ ह्या आणि एकशे आठ त्या, म्हणजे दोनशे नऊला मंजुरी आहे, मात्र एकशे आठ जागा ह्या स्थायी स्वरूपातील अस्थायी स्वरूपातील जागा आहेत का ज्यांना स्थायी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये. त्यानंतर सातारा जिल्हा कारागृहाच्या पण तुम्ही कारागृह शिपाईच्या जागा सगळ्यात जास्त ज्या जागा आहेत सांगली जिल्ह्याचा पहा तुम्ही छत्तीस जागा आहे. त्याच्यानंतर सोलापूरच्या पाहू शकता तुम्ही पंचावन्न जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोल्हापूर जिल्हा कारागृहाच्या जागांचा जर विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो शिपायाला पंचवीस मंजुरी मात्र अस्थायी शून्य. खुले कारागृह येरवड्याचा जर विचार केला तर त्या ठिकाणी एकवीस जागा आहे, मंजुरी एकवीस आणि सगळंच एकवीस. स्वतंत्रपूर आटपाडीचा विचार केला तर त्या ठिकाणी कारागृह शिपायाच्या सहा जागा आहे. दुय्यम कारागृह कराडला जर विचार केला त्या ठिकाणी पण कमी जागाच नाही वाटतं I think. कारागृह दक्षिण विभाग भायखळा मुंबईला अकरा जागा आहेत. त्यानंतर मुंबई मध्यवर्ती कारागृहाला बावीस सॉरी एकशे ब्याण्णव जागा या ठिकाणी पाहू शकता. मंजूर पदे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मंजूर पदे हे आहेत आणि हे अस्थायी म्हणजे जे अस्थायी आहेत ते पद आपले कदाचित जागांचे रिक्त आहेत. आलं लक्षामध्ये. म्हणजे हे सगळे पद आता ते काय करणार आहे पुढच्या आगामी येणाऱ्या भरतीमध्ये हे पद ते काय करू शकतात, भरू शकतात. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं पुन्हा एकदा लिपिक या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता कुठलं हे तळोजा नवी मुंबई कारागृह आहे जे आत्ता पण आपली भरती प्रक्रिया तिथं सहाशे जागांसाठी काहीतरी भरती प्रक्रिया होते. त्या ठिकाणी अजून सुद्धा तुम्ही पाहू शकता तीनशे आणि तेरा जागा त्या ठिकाणी अजूनही आहेत. आलं लक्षामध्ये. म्हणजे आगामी होणाऱ्या भरतीमध्ये या जागा ॲड होऊ शकतात. कल्याण जिल्हा कारागृह आहे त्या ठिकाणी सुद्धा कारागृह शिपाईची एकशे पंचवीस जागा आहे. भायखळा जिल्हा कारागृह आहे त्या ठिकाणी सुद्धा कारागृह पदाच्या एकोणीस जागा आहे. मुंबई जिल्हा महिला कारागृह त्या ठिकाणी सुद्धा चौतीस जागा सॉरी एकच जागा सॉरी त्या ठिकाणी सुद्धा चौतीस जागा आहे. त्यानंतर रत्नागिरी विशेष कारागृहाला सुद्धा दोन जागा आहेत. अलिबाग जिल्हा कारागृहाला बावीस जागा आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह जे आहे दोन जागा आहेत. त्यानंतर दुय्यम कारागृह मढ कारागृह छत्रपती संभाजीनगरला सहा, छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहाला ज्या जागा आहेत त्या नव्वद. म्हणजे मंजुरी वेगळी आणि अस्थायी वेगळ्या. म्हणजे मंजुरी असली मग तेवढे पदं भरले जातील असं नाही, त्याच्यापैकी निम्मे पदं काही जे स्वरूपात अस्थायी पदे तेवढ्या पदं भर. म्हणजे मला सांगायचं एकच याच्यातून की या ठिकाणी पदं मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. आणि लक्षामध्ये सगळीकडे पहा, नांदेड बघा, बीड बघा, परभणी जिल्हा बघा, कारागृह सगळ्यात जास्त पैठण जे खुले कारागृह आहे त्या ठिकाणी सुद्धा पंधरा जागा अस्थायी स्वरूपात आहे. लातूरला चोपन्न जागा अस्थायी स्वरूपात आहे. त्यानंतर जालन्याला सुद्धा एकोणचाळीस जागा अस्थायी स्वरूपात आहे. नागपूरला या ठिकाणी मला वाटतं सहा जागा अस्थायी स्वरूपात आहे. मध्यवर्ती कारागृहाला जास्त जागा असते नागपूरला एकशे बेचाळीस पाहू शकता तुम्ही या ठिकाणी दोनशे बेचाळीस, दोनशे एक्क्याऐंशी आणि एकशे बेचाळीस अस्थायी स्वरूपात आहे. म्हणजे नंतर येणारी जाहिरात सुद्धा कारागृहाच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाहिरात असू शकते. आणि लक्षामध्ये मोठ्या प्रमाणात जाहिरात येऊ शकते पुन्हा एकदा कारागृहाची.
भंडारा जिल्हा कारागृहात पण सगळीकडे कारागृह शिपाई जे पद आहे या पदाच्या जागा सगळीकडे अस्थायी स्वरूपातील जागांची संख्या ही काय आहे मोठ्या प्रमाणात किंवा जास्त संख्या आहे. तुम्ही सगळे पद या ठिकाणी प्रॉपरली पाहू शकता. आलं लक्षामध्ये, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात अशी जाहिरात या ठिकाणी कारागृहांची आहे. आलं लक्षामध्ये, मोर्शी जे कारागृह आहे ते जिल्हा कारागृह त्याचे पण एक सत्तावीस जागा अस्थायी स्वरूपात आहे. गडचिरोलीच्या सोळा जागा, गडचिरोलीच्या पंधरा आहेत. त्यानंतर नाशिक विभागात जर विचार केला तर नाशिक विभागामध्ये पण मध्यवर्ती कार्यालय जे आहेत कदाचित तिथं आता नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह जे छत्रपती संभाजीनगर अंतर्गत आहे ते आता स्वतः ज्या जागा भरल्या जातील तिथं बाकी मोठ्या प्रमाणात जागा आहे, कारण का पुढच्या वेळेस प्रॉपरली नाशिकची भरती कदाचित भर नाशिक स्वतः घेऊ शकतं, तिथं दीडशे जागाच्या आसपास जागा आहे. धुळे कारागृहाचा विचार जर केला तर त्या ठिकाणी मात्र कमी प्रमाणात जागा आपल्याला दिसत आहेत, पाच सहा जागा दिसत आहे. म्हणजे मंजूर पदं भरपूर आहेत आणि मंजूर पदांचा जर विचार केला तर ती पदं अशी मोठ्या प्रमाणात पदं आहेत. जळगाव कारागृह पाहू शकता, किशोर सुधारणे अहमदनगर जिल्हा कारागृहाचा विचार केला तर चोवीस जागा त्या ठिकाणी. विसापूर जे जिल्हा कारागृह खुले कारागृह आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात लिपिक पदाच्या जागा आहे, कृषी पर्यवेक्षक आहे, परिचारक आहे, मिश्रक आहे, कारागृह शिपाई, हवालदार आहे, सुभेदार आहे, वरिष्ठ लिपिक आहे, लिपिक आहे, म्हणजे सगळ्या टोटल जागा आहे त्या ठिकाणी. तब्बल जागांचा जर विचार केला एकूण मंजूर पदे आहेत मित्रांनो सात हजार अडुसष्ट आणि त्या एकूण मंजूर पदांपैकी मित्रांनो चार हजार पाचशे चौसष्ट जी पदं आहेत ती काय आहेत, अस्थायी स्वरूपातील पदं आहेत. आणि जी अस्थायी स्वरूपातील पदं आहेत ती जी पदं आहेत ती पदं काय करणार आता भरली जाणार आहेत. आलं लक्षामध्ये, म्हणजे ते स्थायी स्वरूपात ती पदं करून घेतली जातील. आलं लक्षामध्ये, किंवा त्याच्यात अजूनही काही वेगवेगळ्या प्रकारचा बदल त्या ठिकाणी होऊ शकतो, मात्र एवढ्या पदाच्या जाहिराती किंवा एवढे पदं त्या ठिकाणी येऊ शकतात. म्हणजे कारागृहाची सुद्धा जाहिरात पुढच्या भरतीमध्ये सुद्धा कारागृह जाहिरातीला आपल्याला काय असणार आहे जागा या ठिकाणी असू शकतात.
जर पोलीस भरती करत असाल तर पोलीस भरतीला पी एस I शिकवणारे एकमेव बॅच म्हणजेच आमचे मित्र सहकारी मित्र विठ्ठल बडे सर निवड पी एस I यांची झालेली आहे आणि त्यांची जी स्वप्न खाकी बॅच आहे बारा हजार येणाऱ्या आगामी पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची अशी बॅच मित्रांनो. Basic to advance live plus recorded, कालावधी आठ महिने, अभ्यासाचे यशस्वी शिक्षक, चव्वेचाळीस हजार पुस्तकापेक्षा डिटेल बॅचमध्ये असणार मित्रांनो. मित्रांनो बॅचची फी आहे एक हजार रुपये, मात्र आपल्याला एक हजार रुपयात आता ती मिळणार नाही, तर सध्या आपल्याला ती बॅच
आपल्याला सध्या ती बॅच फक्त दोनशे रुपयामध्ये ती बॅच मिळणार आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाची अशी स्वप्न खाकी बॅच मित्रांनो, ही बॅच नक्की तुम्ही जॉईन करू शकता. एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि एक हजार रुपयाची बॅच आपल्याला फक्त ऑफरमध्ये दोनशे रुपयामध्ये भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, महाराष्ट्र अकॅडमी ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावरती डायरेक्टली बॅच खरेदी करायची, कोणाला फोन करायची गरज नाही, एस एम एस करायची गरज नाही, directly record plus live batch आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे फक्त दोनशे रुपयात आठ महिन्यासाठी, म्हणजे फक्त पंचवीस रुपये महिना आपल्याला भरायचा आहे. पंचवीस रुपये म्हणजे आठशे रुपये, आपले दोनशे रुपये आपल्याला एक रकमी भरायचे, मात्र पंचवीस रुपयेच महिना पडतो आपल्याला आठ महिन्याची बॅचचा कालावधी, म्हणजे अतिशय महत्त्वाची अशी बॅच आहे मित्रांनो. नक्की ही बॅच तुम्ही सर्वजण खरेदी करा, कारण या बॅचचा नक्कीच आगामी होणाऱ्या सगळं भरतीसाठी आपल्याला नक्कीच या ठिकाणी काय होणार आहे फायदा होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी बॅच, याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि बॅचला प्रवेश घेऊ शकता. बॅच स्वप्न खाकीचं, स्वप्न खाकीसोबत करा आपलं पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण. पोलीस महाराष्ट्र अकॅडमी या ॲप्लिकेशनवरील स्वप्न खाकीच्या बॅच सोबत. ओके, नक्की खरेदी करा मित्रांनो स्वप्न खाकी बॅच. पहा, आपण पाहिलं असेल की आता आपण जो पूर्णपणे जो काल जी आर प्रसिद्ध झाला तो जी आर पूर्ण पद्धतीने आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. अतिशय सर्वच स्तरातील किंवा सर्वच पदातील जागा किंवा ज्या रिक्त आहेत, जे काही छोटे मोठे कारागृह आहेत, सर्वच कारागृह, मध्यवर्ती कारागृह असतील किंवा साधे कारागृह असतील, काही खुले कारागृह असतील, त्या सगळ्या कारागृहांमधील जेवढे काही पद रिक्त आहेत ते सगळे पद आपण या ठिकाणी काय केलेले आहेत, त्याबद्दलचे जाहिरातीमध्ये पाहिलेले. सगळ्या परिचार असेल, तुमचं कारागृह शिपाई असेल, लिपिक असेल, मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक, सगळ्या जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी दाखवलेले म्हणजे मंजूर पद किती आहेत आपण पाहिलं आणि अस्थायी स्वरूपातील पदं किती आहेत, म्हणजे मंजूर पदं आहेत म्हणजे तेवढे सगळेच भरतील असं नाही, त्यातले दोन हजार पदं आत्ताच्या आगामी भरतीमध्ये भरण्यात आलेले आहेत आणि अजूनही पदं म्हणजे जर पुढे नवीन भरती जर आली मे बी तर त्यामध्ये सुद्धा अजून पदं भरले जातील, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. हा अतिशय महत्त्वाची अपडेट कारागृह पोलीस शिपाई संदर्भात होती. राहिला प्रश्न पुणे कारागृहाचा, तर पुणे कारागृहाची अपडेट अद्याप आलेली नाही. पुणे कारागृहाची अपडेट खरं तर सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंतच अपेक्षित होती, मात्र आता ऑक्टोबर सुरू होऊन सुद्धा एवढे दिवस झालेत, मात्र अजूनही पुणे कारागृहाची अपडेट कुठल्या पद्धतीत आलेली नाही. आणि आता जे काही मुलं बाकी आहेत का ज्यांचे कुठेच कामं झाले नाही काही नाही, ते सगळे मुलं पुणे कारागृहासाठी वाट पाहत आहेत. पुणे कारागृहाची सुद्धा अपडेट लवकरच येणं गरजेचं आहे. मला असं कळलं का काहीतरी तिथं स्टॉप कशामुळे काहीतरी कारण आहे, काहीतरी वेगळं कारण आहे तिथं, काही मुलांची काही डिमांड होती E W S S C B C काहीतरी प्रॉब्लेमची, त्या जाग्यांचं हे करा म्हणजे जे ग्राउंड सुरू होण्यापूर्वीच करा, म्हणजे परत मेरिट लागल्यानंतर प्रॉब्लेम नको, म्हणून कदाचित त्या ठिकाणी असू शकतं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण आता कारागृहाचे अपडेट आल्यानंतर मी कळवेलच. मात्र ही जी जाहिरात होती अतिशय महत्त्वाची होती आपल्यासाठी. ह्या जाहिरातीमधून आपल्याला नक्कीच एक समजलं असेल का आगामी येणाऱ्या महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात असेल त्याच्यात सुद्धा आपल्याला कारागृह शिपाई पदासाठी जागा येतीलच, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांच्या मनापासून खूप खूप आभार. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.